लोकशाही महाराष्ट्र मराठी न्यूजच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. सर्वसामान्य जनतेचा आवाज तळमळीने मांडणाऱ्या लोकशाही महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गजानन ॲटो गॅरेज, जत. एक सुप्रसिद्ध, अद्ययावत व विकसित असे तंत्रज्ञान घेऊन काम करणारे श्री गजानन ॲटो गॅरेज. आता सर्वसामान्य वाहनधारकांनी काळजी करायची गरज नाही. आमच्याकडे टाटा लेलँड व भारत बेंज अशा वाहनांचे अद्ययावत असे काम करून मिळेल. प्रोप्रा सतीश मिस्त्री, संपर्क 7875493799. हुसेन मिस्त्री, 9665795961. किरण मिस्त्री, 9673166619. आमचा पत्ता: शेगाव रोड, संतोष पेट्रोल पंपा शेजारी, मुंचाळकर हाईट समोर, जत, जिल्हा सांगली. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या बातमी प्रसिद्धीमुळे म्हैशाळ योजनेच्या पाण्यासाठीचे सोन्याळ ग्रामस्थांना पाणी सोडण्याबाबत लेखी पत्र, शेतकऱ्यांकडून समाधान व लोकशाही महाराष्ट्र न्यूजचे कौतुक. दिनांक 15 मे रोजी म्हैसाळ पाण्याच्या आवर्तनाकरिता समस्त सोन्याळ व परिसरातील शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे माडग्याळ ओढ्यात म्हैसाळ योजनेचे पाणी सोडावे याकरिता सोन्याळ फाट्यावर रास्ता रोकोचा इशारा दिला होता. पण म्हैसाळ योजनेच्या लेखी पत्रानुसार सदर पाणी सोडण्याचे नियोजन आखले असून लवकरच आवर्तन चालू करण्याचा मजकूर सोन्याळ ग्रामस्थांना पत्राद्वारे कळवल्याने सदर विषयाचा रास्ता रोको स्थगित केला आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या या प्रसिद्धीमुळे गावकऱ्यांमध्ये चैतन्याचं वातावरण आहे. तसेच येथील शेतकऱ्यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. एकंदरीतच लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या या वृत्ताचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूजसाठी मुख्य संपादक अतुल कुलकर्णी.
कुलकर्णी साहेब, नमस्ते. म्हैसाळ पाण्यासाठी जे सोन्याळ फाट्यावर रस्ता रोको आंदोलन होतं ते तात्पुरतं स्थगिती करण्यात आलेले आहे. कारण म्हैसाळ योजनेचे अधिकारी येऊन सोन्याळमध्ये सर्व शेतकऱ्यांबरोबर चर्चा करून वस्तुस्थिती समजून घेऊन त्यांनी पाणी देण्याचं पत्र दिलेलं आहे. त्यामुळे ते मान ठेवून सर्व शेतकऱ्यांनी त्यांना माघार घेण्याचं आश्वासन दिलेले आहे. आणि आमचं जे आंदोलन होतं ते कुठल्याही पक्ष प्रेरित नव्हता, कुठल्याही व्यक्ती प्रेरित नव्हता. हे आंदोलन होतं पाण्यासाठी जे तडपडत होते ते शेतकरी एकत्रित येऊन हे आंदोलन करण्याचं ठरवलेले आहे. कारण हे काय कुठल्या पक्षाच्या विरोधात नव्हता, कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नव्हता. हे फक्त दुष्काळ हटवण्यासाठी होता, दुष्काळाच्या विरोधात होता. आणि जे फळबाग वाळून चाललेले आहे त्याच्या विरोधात हे आंदोलन होता. आणि जे जनावर चारा किंवा पाण्याविना कमी होत चालले होते, दुग्ध व्यवसाय धोक्यात यायला लागले होते, त्याच्या विरोधात आमचं आंदोलन होता. कुठल्याही राजकीय व्यक्तीविरोधात किंवा कुठल्या पक्षाच्या विरोधात, कुठल्या ह्याच्या विरोधात आमचं आंदोलन अजिबात नव्हतं. हे फक्त आम्हाला पाणी मिळावं, आम्ही पाण्यापासून वंचित होतोय. दुष्काळ संपत आला तरीसुद्धा आमच्याकडे कोणी वळून बघितलेले नाही आणि त्यामुळे आम्ही आंदोलन करण्याचं सर्व शेतकऱ्यांनी मिळून ठरवलेले आहे. आणि गेल्या वेळेला, गेल्या हंगामामध्ये संजय काकांनी तिथं पाणी यायचं व्यवस्था नसताना देखील त्यांनी जवळजवळ अर्धा किलोमीटर खड्डा काढायला लावून पाणी सोडले होते. इथल्या परिस्थिती बघून हे लोक वाचत नाही, हे सगळं गंभीर परिस्थिती आहे ह्याचं ओळखून त्यांनी ते शासनाला, प्रशासनाला कडे दाद मागून किंवा त्यांना सांगून, वस्तुस्थिती सांगून पाणी सोडायला लावले होते. आणि ह्या वेळेला आयतं सगळं तयार असताना आपल्याला पाणी सोडलेलं नव्हतं. इथलं पाणी पुढं जात होते, पण आपल्याला इथं लोक उपाशी मरत आहेत, पाण्याविना तडपडत आहेत, याचा विचार न करता पाणी पुढं जात होते, तरीसुद्धा कोणी वळून बघितलं नाही. अधिकाऱ्यांना भेटलं तर अधिकारी म्हणत होते की तुम्हाला आम्ही सोडू, नंतर सोडू, आता सोडू, 10 तारखेला सोडू, 15 तारखेला सोडू, 20 तारखेला सोडू, असं जानेवारीपासून त्यांनी आश्वासनं देत आले. पण शेवटी हे सोडत नाही म्हणून शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन चर्चा करून रस्ता रोको आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. ह्याच्यामध्ये काही कुठल्याही राजकीय व्यक्तीचा सहभाग नाही, काही नाही. आणि नंतर ना आपल्याला सगळ्यांचा सहभाग मिळाला किंवा आमदार साहेबांनी आम्हाला एक शब्द दिला. इथं सोनाळ्याला आले होते ते, आमच्या लोकांनी भेटले, निवेदन दिले, त्यांनी एक शब्द दिला, मी असताना तुम्हाला कशाला आंदोलन करावं लागतं आहे. पण त्या शब्दामुळे आम्हाला हत्तीचं बळ आला आणि आम्हाला विश्वास वाटला की पाणी येईल. पण आणि ह्याच्याबरोबर संतोषगौड पाटील असतील, तमणगौड पाटील असतील, हे सगळे त्यांच्या त्यांच्या परीने प्रयत्न करून पाणी सोडण्यासाठी, अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून पाणी सोडण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्यांचे ते मी खूप खूप आभारी आहे, सगळ्यांचा आभारी आहे. इथून पुढे असं आशा ठेवून मी दोन शब्द संपवतो.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.